हे पहा, मस्त कोटिंग आले आहे मिरची वड्याला, आतून सॉफ्ट आणि वरून एकदम कुरकुरीत. तर पावसाळा स्पेशल मिरची वडे कसे बनवायचे ते पाहूया. नमस्कार, मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण तयार करणार आहोत मिरची वडे. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी दीड कप बेसन घेतले आहे. त्यामध्ये चवीपुरते मीठ, ओवा, हळदी पावडर आणि अगदी चिमूटभर सोडा घालून घेतला आहे. त्याचबरोबर दोन मोठे चमचे तांदळाचे पीठ घालून घेतले आहे आणि हे सर्व जिन्नस छान मिक्स केले आहेत. तांदळाचे पीठ घातल्यामुळे आपले वडे एकदम कुरकुरीत असे तयार होतील. तर यामध्ये आता थोडे थोडे पाणी घालून याच्या गाठी न तयार होता असे सैलसर बॅटर तयार करून घेऊया. एकदम जास्त पाणी घालायचे नाही, त्यामुळे आपल्याला हे गाठी मोडण्यासाठी खूप टाईम जातो. तर इथे आपले हे बॅटर तयार आहे. हे पहा, एकही गाठ तयार झाली नाही. जास्त पातळ हे बॅटर तयार करायचे नाही, नाहीतर मिरचीला कोटिंग येणार नाही. हे पहा, इथे मी या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या घेताना अशा मोठ्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता याला मधून कट मारून घेऊया. एक साईडनेच कट मारून घ्यायचा आहे आणि आतील बिया काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे सर्व मिरच्यांना मी कट मारून यामधील बिया काढून घेते. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग इथे आपल्या सर्व मिरच्यांच्या बिया काढून झालेल्या आहेत. हे पहा, ही मिरची टेस्टला एकदम अशी सपक असते, जास्त तिखट नसते. तर इथे आपल्या मिरच्या ना कट मारून झालेले आहे. आता आपण मिरचीमध्ये भरण्यासाठी बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी चार मीडियम आकाराचे बटाटे उकडवून घेतले आहेत, त्याच्या साली काढून घेतल्या आहेत आणि हे बटाटे थंड करून घेतले आहेत. आता किसणीने हे बटाटे छान किसून घेते. तुम्ही हातानेही मॅश करू शकता, परंतु किसणीने किसून घेतल्यामुळे त्यामध्ये अजिबात असे बटाट्याचे तुकडे राहणार नाहीत. पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून छान तडतडू दिली आहे. आता यामध्ये एक चमचा अद्रक असे किसून घेतले आहे ते घालून घेऊया आणि एक मिनिट हे अद्रक छान तेलामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये किसलेले बटाटे घालून घेऊया. लगेचच आपल्याला यामध्ये मसाले पावडर घालून घ्यायचे आहे, परंतु सर्वात प्रथम अगोदर शिजवून घेतलेले बटाटे घालून घेऊया. नंतर हळदी पावडर, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला, त्याचबरोबर चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. आपण नंतर मसाले घातले आहेत, कारण तेलामध्ये मसाले घातले तर ते मसाले पटकन जळतील. तर इथे आपले हे सर्व जिन्नस छान मिक्स झाले आहेत. वरून भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊया.
हे पहा, आणि हे कोथिंबीर ही छान मिक्स करून घेऊया. आता मी गॅस बंद करून घेते आणि वरून अर्धा लिंबाचा रस घालून घेते. लिंबाचा रस घालताना गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे लिंबू छान मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. पूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिरचीमध्ये भरायचे आहे, नाहीतर गरम असताना हे मिश्रण सैलसर असते आणि ते मिरचीमध्ये बसणार नाही, बाहेर येऊ शकते. इथे आपले हे मिश्रण छान थंड झाले आहेत. आता जेवढे बसेल तेवढे या मिरचीमध्ये आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे बटाट्याचं. हे पहा, आणि पटकन भरते. पहा, अशा प्रकारे सर्व मिरच्यामध्ये मी हे बटाट्याची भाजी भरून घेते. इथे आपली सर्व बटाट्याची भाजी भरून तयार आहे. पहा, खूप सुंदर दिसत आहेत या मिरच्या. आता आपण हे बेसन भिजवून घेतले होते आणि तेही छान भिजले आहे. पहा, एकदा छान मिक्स करून घेऊया. एकीकडे गॅसवरती मी तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल छान गरम झाले आहे. आता त्या बाउलमधून मी हे मोठ्या भांड्यामध्ये पीठ घेतले आहे, कारण मिरची त्यामध्ये छान डीप होत नव्हती, त्यामुळे आता मिरची छान डीप केली आहे. कढईमध्ये तेल गरमही करून घेतले आहे. एकदम कडकडीत असे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. तर यामध्ये अलगद अशा मिरच्या नितळवून अशा तेलामध्ये सोडून घेऊया आणि दोन मिनटं खालच्या साईडने छान फ्राय होऊ देऊया. हे पहा, इथे दोन मिनटं झालेले आहेत आणि या मिरच्या मी अशा पलटी मारून घेतल्या आहेत. मस्त कलर आला आहे आणि खूप सुंदर दिसत आहेत हे मिरची वडे. एकदम स्लो गॅसवर आपल्याला एकदम खरपूस असे हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर इथे पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आणि आपले हे मिरची वडे बनवून तयार आहेत. पहा, मस्त कलर आला आहे. चला तर मग इथे मी सर्व अशा प्रकारे मिरची वडे तळून घेतले आहेत. तुम्हीही हे वडे नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.